माऊली विचार म्हणतात संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. मनात भरली पंढरी, म्हणते मा जाईन माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. मनात भरले पंढरी, जाईन म्हणते माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. चंद्रभागेचे वाळवंट, तिथेच माझे वैकुंठ, चंद्रभागेचे वाळवंट, तिथेच माझे वैकुंठ. आनंद भरला घनदाट बाई हसत नाचत, आनंद भरला घरनाट हो हसत नाचत. मनात भरले पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. डोळ्यात भरला गणोबा, कंठात भरला ज्ञानोबा, डोळ्यात भरला गणोबा, कंठात भरला ज्ञानोबा, वाटात ओठात भरला विठोबा बाई हसत नाचत, ओठात भरला विठोबा बाई हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. आपण सारे जाऊया पंढरपूर पाहूया, आपण सारे जाऊया पंढरपूर पाहूया, हंडीच्या लाया खाऊया, हंडीच्या लाया खाऊया, खाऊया हो हसत नाचत, खाऊया हो हसत नाचत. मनात भरले पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. पंढरपूर दरबार संत मिळाले अपार, पंढरपूर दरबार संत मिळाले अपार, हरिनामाचा गजर हो हसत नाचत, हरिनामाचा गजर हो हसत नाचत. मनात भरली पंढरी, जाऊन यावे माहेरी, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी बाई हसत नाचत. विठ्ठल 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 विठ्ठल.